बीजेपीचे लोक आहेत ना, त्यांना फक्त जाऊन प्रश्न विचारा की बाकीचे आरक्षित भूखंड कुठे आहेत.
आहे. लहान लहान मुलं आम्हाला येऊन तक्रार करत होती की काका आम्हाला मा खेळायला गेल्यावर मारण्याची धमकी देते, तंगडी तोडू, हे करू, तुम्ही मग पैसे द्या. तर आम्ही मग हा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर ही जागा आम्ही शोधली आणि आता लोकांसाठी आम्ही उपलब्ध करून देत आहोत.
आठवीला.
आठवीला आहे. शाळेतून आल्याच्या नंतर खेळायला येतो इथे?
हा.
मग खेळायला देतात तुला? काय बोलतात?
बोलतात की इकडे खेळायचं नाही अंडरआर्म.
कोण बोलतो असा?
तो कोच बोलतो.
दे.
हां.
शाळेतून आल्याच्या नंतर खेळायला येतो इथे?
हो, इथे आम्ही हर संडेला पण येतो.
मग खेळायला देतात?
नाही देत, बोलतात ओरम. आणि जर जर त्यांना काय असं बोललं तर लगेच शिव्या वगैरे देतो आणि स्टंप घेऊन मारायला येतात.
हा, खेळायची इच्छा होते?
हा.
पण ग्राउंड आहे का खेळायला?
नाही.
नाही ना.
ती मुलं येऊन आम्हाला सांगायची काका आम्हाला तिथे खेळून देत नाहीत.
इथे जे आम्ही येऊन डेली खेळतो, आता इतर ही मुलं पण आहेत, ह्या लोकांना ते लोक कुठे इथे इथे ग्राउंड आहेत का कुठे अवेलेबल मला सांगा.
यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पश्चिमेला. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या गार्डनचं उद्घाटन होणार होतं आणि त्याच वेळेला मनसेचे संजय मेहरा यांनी हा उद्घाटन थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्घाटनाच्या वेळेला धुडगूस घातलात असा आरोप तुमच्यावरती केलाय, काय खरं आहे?
जागा महानगरपालिकाची आहे, ठीक आहे.
हो.
हा बोर्ड सकाळी सात वाजता लागलाय, म्हणजे कोणालाही न कळवता महानगरपालिकाचा कोणताही वरिष्ठ अधिकारी सातत्याने बोलत होतो की ही जागा आरक्षित आहे, ह्याला तुम्ही हस्तांतरित करून घेऊन ह्याला उद्यानाचं स्वरूप न देता त्याला क्रीडांगण बनवावं, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असं नाव देऊन हे लोकांसाठी खेळण्यासाठी उपलब्ध करून द्यावं, अशी माझी मागणी आजपासून नाही, दहा वर्ष झाली. आणि त्या मागणीला जेव्हा यश आलं, त्या उद्यानासाठी हे रिझर्वेशन जेव्हा हँडओव्हर झालं, तो नंतरचा विषय होता मागणीचा, पण हँडओव्हर झाली जागा. हँडओव्हर झाल्यानंतर तुम्ही सकाळी सात वाजता बोर्ड लागला जातो आणि त्याचं श्रेय घेण्यासाठी सन्माननीय आमदार, ठीक आहे, त्यांचा अधिकार असू शकतो, पण त्याच्यासाठी बीजेपी वाल्यांनी बोर्ड लावून हे ते करणं, त्यांना कोणी अधिकार दिला हे सगळं?
पण हे सगळं सुरू असताना शेवटी तर उद्घाटन त्यांनी केलं.
मीच नारळ आणले.
तुम्ही जाणले, मग शेवटी एकत्रच आलात ना?
हा, कारण की नाही नाही एकत्र म्हणजे त्याला त्या आमदारांना मी काल फोन केलेला आणि त्यांना बोललो अप्पा असाचा विषय आहे, तर त्यांनी मला आश्वासन दिलं की तुला जे अपेक्षित आहे ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मी तुला बांधून देणार, म्हणून ते तू ओपनिंग होऊ दे, भूमिपूजन होऊ दे, त्यानंतर तुझ्याच माहितीनुसार आपण जे काय करायचं पुढे करूया.
मग आता अडचण काय आहे? जर ते असे बोलल्याच्या नंतर मग अडचण काय?
करून गेले ना, बरोबर आहे. आता आमची भावना काय आहे, हे सगळे हे इकडे जितके बीजेपीचे लोक आहेत ना, त्यांना फक्त जाऊन प्रश्न विचारा की बाकीचे आरक्षित भूखंड कुठे आहेत.
आपण मनसेची या विषयावरती प्रतिक्रिया ऐकलेली आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे मनोज पाटील देखील आहेत.
यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मनोजजी, हे सगळं जे काही झालंय हे नेमकं Vasai Virar काय चाललंय? एकीकडे उद्घाटनाचा कार्यक्रम होतो आणि दुसरीकडे धुडगूस घातला जातो, नेमकं काय चाललंय Vasai Virar?
नाही, या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये कुठे धुडगूस वगैरे दिसला नाही. या ठिकाणी जवळपास तुम्ही कार्यक्रमाचे व्हिडिओज बघितले तर जवळपास दीडशे दोनशे या ठिकाणचे स्थानिक नागरिक उपस्थित होते आणि माननीय आमदार राजनजी नाईक आणि आमचे सगळेच वरिष्ठ नेते सुद्धा आलेले, त्यांच्या उप म्हणजे हस्ते आणि महापालिकेचेही अधिकारी कर्मचारी होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा आजचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. हे जे ही जी जागा आहे ज्या ठिकाणी आपण उभी आहोत ही अडुसष्ट गुंठ्याची जागा गार्डनसाठी रिझर्व आहे आणि महानगरपालिकेला सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये महापालिकेला हँडओव्हर झालेली आहे. सातबारा उतारा महापालिकेच्या नावावर झालाय, परंतु आजपर्यंत महापालिकेचं या ठिकाणी साधं बोर्ड सुद्धा लागलेला नव्हता. ही गोष्ट ज्या वेळेला आमच्या लक्षात आली, आम्ही म्हणजे मी या भागामध्ये काम सुरू केल्यानंतर या भागातले जे लोकांच्या समस्या जाणून घेतल्या त्याच्यातल्या सगळ्यात मोठी समस्या होती की खेळांसाठी मैदान नाही आणि लोकांना फिरायला गार्डन नाही, म्हणजे सिनियर सिटीजन असतील, महिला असतील. तर त्या माध्यमातून शोध घेत असताना ही गोष्ट लक्षात आली की ही जी जागा ही महापालिकेच्या मालकीची आणि महापालिके म्हणजे आपण साध्या भाषेत बोलायचं अडुसष्ट हजार स्क्वेअर फीटची जागा आहे. आणि त्यानंतर मग सातबारा उतारा काढला, महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी आपण पाठपुरावा केला. पहिली गोष्ट की या ठिकाणी हँडओव्हर घेताना महापालिकेने कंपाऊंड घालून त्या ठिकाणी जमिनीची भरणी करून बोर्ड लागायला पाहिजे आणि गेट लागून हा महापालिकेला हँडओव्हर झाला पाहिजे, पण त्या ठिकाणी तशा पद्धतीने झालं नाही. त्यामुळे इकडे कंपाऊंड नाही, महापालिकेची जागा कुठली ती माहिती नाही, त्यामुळे लोकांनाही माहिती नाही. आणि मग कोणी येऊन माझी जागा आहे असं सांगून, कारण सर्वसामान्य लोकांना काय माहिती, ते वादातही पडायला जात नाही. त्यामुळे आज आपण महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बोर्ड तुम्हाला दिसतोय, बोर्ड आणि कंपाऊंडचं काम सुरू होत आहे आणि त्यामुळे या ठिकाणच्या लोकांमध्ये खूप आनंदाचा म्हणजे उत्साह आहे. आणि लोकांनी आम्हाला कालपासून ज्या वेळेला आम्ही लोकांना निमंत्रण दिलं त्यावेळेला पासून धन्यवाद द्यायला सुरुवात केलेली आहे. आज सुद्धा सकाळी जवळपास दोनशेच्या आसपास या ठिकाणचे ना सकाळ रविवारचा दिवस आहे, धावपळीचा असून सुद्धा लोक आली आणि आमदार आणि आमच्या सगळ्या जे जे कोणी पुढाकार घेणार होते त्यांचे त्यांनी आभार व्यक्त केले. आणि नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी कंपाऊंड झाल्यानंतर, भराव झाल्यानंतर एक असं अडुसष्ट गुंठ्याचं हे जे मैदान आहे हे खरं म्हणजे गार्डन रिझर्वेशन आहे, परंतु सद्यस्थितीत गार्डन डेव्हलप होईपर्यंत किंवा गार्डनचं डेव्हलप होईल की नाही हे येणारी नवीन बॉडी त्या संदर्भात निर्णय होईल, लोक पण लोकांसाठी जागा उपलब्ध होईल. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी, खेळण्यासाठी खरं म्हणजे महापालिकेची परवानगी घ्यायला पाहिजे. महापालिकेची परवानगी घेणं आवश्यक असताना हे कुठेतरी कोणीतरी खाजगी व्यक्ती म्हणतो माझं आहे, मग माझी परवानगी द्या, मग मला पैसे द्या, असा काहीतरी प्रकार सुरू होता आणि त्यामुळे लोकांमध्ये भयंकर चीड आहे. लहान लहान मुलं आम्हाला येऊन तक्रार करत होते की काका आम्हाला मा खेळायला गेल्यावर मारण्याची धमकी देते, तंगडी तोडू, हे करू, ठिकाणी खेळता येईल, लोकांना फिरता येईल अशा पद्धतीची व्यवस्था आड ह्या अडसष्ट गुंठ्याला चौबाजूला झाडं लावली तर येणारे जे लोक आहेत त्यांना बसण्यासाठी सावली मिळेल, त्या ठिकाणी लोकांना फिरायला मिळेल. त्यामुळे महापालिका काम करते, तुमचा पाठपुरावा हा किती ताकदीचा आहे हा महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही जेव्हा पाठपुरावा करता त्यावेळेला तुमचा लोकहिताचा म्हणजे तुम्ही लोकहित साधता की तुमचा वैयक्तिक स्वार्थ आहे हे सुद्धा महापालिका प्रशासन आणि लोक बघतात. आणि त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या वेळेला जातो त्यावेळेला महापालिका एका क्षणामध्ये हे सगळं गोष्टी पुढे आणते आणि मंजूर करते, कारण त्यांच्याही हे लक्षात आहे की हे काही वैयक्तिक स्वार्थासाठी करत नाही, आम्ही लोकांसाठी करतो. त्यामुळे या भागातले जेवढे जेवढे रिझर्वेशन्स आहेत, जी ओपन आहेत, महापालिकेच्या मालकीची आहेत, ती सगळीच्या सगळी लोकांसाठी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आहे आणि आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे.
जेवढे आरक्षित भूखंड आहेत ते लवकरात लवकर Vasai Virar शहर महानगरपालिकेकडे वर्ग करावं आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी सज्ज आहे. आता त्यांनी म्हणाल्यानुसार जी काही लहान मुलं या ठिकाणी येतात त्यांना खेळून देत नाही. हा ग्राउंड रिपोर्ट देखील आपण करणार आहोत. परंतु Vasai Virar शहरामध्ये एकीकडे उद्घाटन होतो आणि दुसरीकडे धुडगूस होतो. याच्या मागचं नेमकं कारण काय आहे ते वसई विरारच्या जनतेला कळत नाही. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि राजकीय वातावरण आपल्याला या सगळ्या गोष्टींमुळे तापलेलं दिसतंय. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.